तू गप्प. एवढं भांडायचं आहे. हो, जायचं बाबा आता. बोला, कमेंट करा. आज आम्ही शिफ्ट करणार आहोत रूम. अजून काही कळत नाही आहे. बघा, माऊ पण बघा कसे बसले. सोपान, सोपान, तू त्याच्याकडे नको जाऊ. तिला तिला ते पिशवी घे ना. आले का? आवाज आला? सामान भराभर चालली आहे. नक्की कुठे जातोय ते पण माहीत नाही आहे. काही शिफ्टिंगचं चाललं आहे आता. तो ओनर पण ऐकत नाही आहे. आता रात्रीच आम्ही जाणार, निघणार. नमस्कार ताई. तर यांना एवढ्या जणांना घेऊन जायचं आहे रात्री. सगळे बसले. अजून थोडं सामान भरायचं आहे. हे बघा, इथे बसली. इथे भाडं खूप आहे ना, त्याच्यामुळे सगळं गोंधळ झालं आहे. त्याला देतोय पैसे, पण तो ऐकत नाही आता. नको म्हणून सांगतो. ताई आहे ना, ही तिसरी तिसरी रूम आहे. आम्ही तिकडून पण इकडे आलो ना, त्या रूममध्ये पण प्रॉब्लेम झाला आणि आता ही तिसरी रूम आहे. ह्याला कसं झालं आहे, ह्याला तर पैसे देत होतो, पण तो घेत नाही. त्याला विश्वास नाही राहिला. त्याला टाईम टू टाईम पैसे पाहिजेत, महिन्याच्या महिन्याला. ते मागे पुढे झालेलं नाही चालत ते. आणि माऊलचा काही नाही प्रॉब्लेम आहे, फक्त त्याला पैसे पाहिजे. पैसेच सगळे आहे आता. आता रात्री शिफ्ट होणार आम्ही. आता थोडं सामान बांधायचं आहे. मला पण खूप टेन्शन आलं आहे. ह्या माऊंना कसं घेऊन जाणार मी? हे काय आता सामान बांधलं आहे सगळं.
ही कशी बसली आहेत सगळी. अजून बांधलंच नाही आहे, थोडं आहे बांधायचं. मला वाटतं सकाळी 3-4 वाजतील जाईपर्यंत घरात. ह्या सगळ्यांना घेऊन जायचं तर खूप टेन्शन आलं. मी काय बघा बघतायत कसे. मी थोडापुरती लाईव्ह घेतली म्हणजे हे बघा ना कसे राहिले. अजून आहे सगळं सामान भरायचे, आत्ता भरणार मी. ही रूम चांगली होती जरा, प्राण्या माऊंसाठी बरी होती. पण ताई पैसाच सगळे आता या दुनियेत आहे ना, पैसा म्हणजे सगळे. आता या पिंजऱ्यात सहा जणांना बसवावं लागणार. अजून एक बॅग घेतली आहे न्यायला. सगळं काढलं तर फक्त हे सगळं बंद करायचं आहे. जाताना घेणार होती लाईट, पण नाही जमत आहे मला. हा बघा विठ्ठू, विठ्ठू तर खूप घाबरतो. आता जर माहीत नाही आहे ना, नंतर थोड्या वेळाने बघा कसा घाबरेल. बघा इथे बसले स्टँडवर. हो ताई, पण आता मला वाटतं ना हे सामान ठेवणार ना त्याच्यात ते पिंजरा टाकणार, सगळ्यांना टाकावं लागणार, तसंच घेऊन जावं लागणार, नाहीतर नाही जमणार. आणि आजच्या आजच करायचं आहे सगळं, कारण तो ऐकतच नव्हता. आता 8 वाजेपर्यंत सांगितलं होतं शिफ्ट करायला, पण अजून आला नाही आहे. त्याला सांगतोय आम्ही का तुझे पैसे पैसे आहेत त्याच्याकडे, पण त्याला टाईम टू टाईम पैसे पाहिजे. आता एवढ्या माऊंना घेऊन जायचं म्हणजे टेन्शन आहे.
इथेच असणार इथे आता, पण ते टेम्पो करावा लागणार. हा तो खूप घाबरतो, कोण आलं काय जरा कडी वाजायला नको काय घाबरला. हो स्वप्नील दादा नमस्कार. आम्ही शिफ्ट होत आहोत, त्याच्याबद्दल व्हिडिओ टाकत आहे मी लाईव्हवर. आमचे माऊ आहे. बोला दादा. मला यूट्यूबवरून पण खूप जण सपोर्ट करत आहेत. ताई, तुम्हाला रूम पण बघायची असेल तर आम्ही रूमसाठी पण हे करतो आहे, टेन्शन नका घेऊ. मारामारी केली, थांब बिट्टूने, थांब थांब. नाही. झाकण गेलं का बाहेर? तिकडे आहे का मग? खाली गेलं का झाकण? हो नितीन दादा नमस्कार. आम्ही शिफ्ट होत होतो, आता शिफ्टिंग चालू आहे. तुम्हाला सांगू, पैसाच सगळं आहे, बाकी काही नाही आहे.
खालीच गेलं.
हो ताई, बघूया आता, मला माहीत पण नाही कुठचा रूम घेतला आहे तो. दादा, आता शिफ्ट होणार आम्ही, तो ऐकत नाही आहे. आणि हे रूम काय रेंटवर आहे ना, तर त्याला मागे पुढे पैसे झालेले नाही चालत. टाईम टू टाईम पैसे पाहिजे महिन्याच्या महिन्याला. डिपॉझिट दिलेलं आहे, पण त्याला महिन्याच्या महिन्याला पेमेंट पाहिजे, भाडं. आता आम्ही आता हे सगळं सामान घेऊन जाणार. ते आतमध्ये पडेल म्हणून.
नाही पडली वाटतं खाली.
आणि पुण्याला ना, पुण्या साईडला ना रेंट कमी आहे. मुंबईला खूप काहीतरीच भाडं आहे, रूमचे भाव आहेत. नाही, आणि माऊंना घेऊन जायचं ना, ते टेन्शन आहे. आणि रूम पण मिळाली पाहिजे ना लगेच.
पडली वाटते.
नमस्कार दीदी, प्रमिला दीदी. अभी बिल्ली को लेके जाने का है, सबको रूम खाली कर रहे हैं हम लोग. हो सुमनताई, ते बघतो आता कसं काय ते. आता टेम्पो घेऊन येणार, सगळ्यांना एकत्र टाकणार आता, कारण एक एक घेऊन नाही जमणार. आणि इथे कसं आहे माहिती, सिक्युरिटी वगैरे असलं ना तर आतमध्ये घेताना पण मुश्किल आहे सोसायटी असल्यावर. मला वाटतं सकाळी 4 वाजतील जाईपर्यंत, कारण माऊंना पण घेऊन जायचं आहे, रात्रीचं आहे, कारण कुठे पण एंट्री नसते माऊ असल्यावर. अच्छा, 20 रेंट आहे का? 20-30 हजार. पण तिकडची लोक बोलतात की ते 5-6, 7-7, 8 हजारपर्यंत मिळतात रूम. दीदी, हम लोग का रूम नहीं है, खुद का नहीं है, इसके लिए खाली कर रहे हैं. अभी दूसरे जगह देखा है, अभी टेम्पो नहीं मिला है, टेम्पो की वजह से हम लोग रुके हैं. अभी बिल्ली को लेके जाने का वो टेंशन है, इन लोग अभी डर जाएंगे.
अभी इन लोगों को मालूम नहीं हम लोग को लेके जा रहे हैं, लेकिन लेके जाते वक्त है ना, बहुत डर जाएंगे हम लोग. बाबू, त्याच्यात तोंड नको घालू. हे बघा कसे फिरतायत इकडे इकडे. हे बघा काय चाललंय त्यांचं, त्यांना माहीतच नाही आहे. खूपच लांब. हो हो, तसंच आहे ताई, पण हे आहे ना स्टेशनच्या लांब आहे म्हणून 17-18 हजार भाडं आहे सुमनताई. आणि जर स्टेशनच्या जवळ असेल ना तर काय विचारू का, 20-25 हजार पण घेतात. ते स्टेशनच्या जवळ असेल तर 20-25 हजार. काय झालं? ते पप्पा आले वाटतं. बघ, खूप पुनर आले. अरे बापरे. ताई, मी बंद करते लाईव्ह. हा, आता निघणार आम्ही. ताई, लाईव्ह बंद करते, निघणार आहोत आम्ही. थोड्या वेळाने निघतोय. ते बघ मारतायत तुला. ताई, लाईव्ह बंद करते मी, नंतर जातानाच चालू करते.
बाबू, जाऊ नको, थांब.
ते बंद कर, खिडकी बंद कर. मुलीला पण घे.
चार्जर कुठे आहे माझा चार्जर? चार्जर दे माझा.
दे ना.